नमस्कार, शासन जी आर या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी breaking news म्हणजे सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी आली मोठी आनंदाची बातमी, मिळणार मोठा लाभ, शासन निर्णय निर्गमित. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पाहणार आहोत. तर मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात. चला आजची अपडेट सविस्तर समजून चला सुरू करूया. सातवा वेतन आयोगानुसार दिनांक एक जानेवारी सोळा ते दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार अठरा या कालावधीत सेवानिवृत्त निवृत्त वेतनधारकांना सुधारित अंश राशीकरणाचा लाभ देण्याबाबत सुधारणा करण्याबाबत राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार तेवीस रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. दिनांक एक जानेवारी सोळा ते दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार अठरा या कालावधीत सेवानिवृत्त झालेल्या ज्या निवृत्त वेतनधारकांनी महाराष्ट्र नागरिक सेवा निवृत्त वेतनाचे अंश राशीकरण नियम एकोणीसशे चौऱ्याऐंशी नुसार सहावा वेतन आयोगानुसार निश्चित होणाऱ्या निवृत्त वेतनप्रमाणे अंश राशीकरणाचा लाभ घेतला आहे. तसेच दिनांक पाच दोन हजार एकवीस रोजीच्या शासन निर्णय निर्गमित होण्यापूर्वी त्यांचा मृत्यू झाला आहे, अशा निवृत्त वेतनधारकाचे कुटुंबियांना सुधारित निवृत्त वेतनावर अंशीकरणाचा लाभ अनुज्ञेय करण्यात आलेला आहे. त्यानुसार विभाग प्रमुख आणि कार्यालय प्रमुख यांना सदर दिनांक एक एक दोन हजार सोळा ते दिनांक एकतीस बारा दोन हजार अठरा या कालावधीत मृत पावलेल्या शासकीय कर्मचाऱ्याच्या कुटुंबियांशी संपर्क साधून प्रकरणाची योग्य ती पडताळणी आणि छाननी करून सदर कार्यवाही शासन पूर्वपत्रक दिनांकापासून सहा महिन्यामध्ये पूर्ण करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. ज्यांना निवृत्त वेतन योजना लागू केली आहे अशांना मान्यता व अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्था, कृषीतर विद्यापीठे व त्यांच्याशी संलग्न असलेले अशासकीय महाविद्यालये आणि कृषी विद्यापीठे यामधील निवृत्त वेतनधारक यांना वरील पूर्वपत्रक योग्य ते फेरफारासह लागू असणार आहे. महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम एकोणीसशे एकसष्टच्या कलम दोनशे अठ्ठेचाळीसनुसार प्रदान केलेले अधिकारी आणि त्यासंबंधीची इतर सर्व अधिकार यांचा वापर करून शासन असाही आदेश देत आहे की वरील निर्णय जिल्हा परिषदेचे निवृत्त वेतनधारक यांनाही लागू असतील असा निर्णय देण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिला आहे. तर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासनाच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.